सर्वांना नमस्कार, जय श्री कृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक आठ. श्लो श्लोक पाहूयात. न हि प्रपश्यामि ममापनुद्याद् यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसपत्नमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यं राज्यं सुराणामपि चाधिपत्यं. श्लोकाचा अर्थ पाहूयात. न म्हणजे नाही, ही म्हणजे खचितच, प्रपश्यामी म्हणजे मला दिसते, मम म्हणजे माझ्या, अपनुद्यात म्हणजे दूर करू शकेल, यत म्हणजे जो, शोकम म्हणजे शोक, उच्छोषणम म्हणजे कोरडे पाडणारा, इंद्रियाणाम म्हणजे इंद्रियांना, अवाप म्हणजे प्राप्त होऊन, भूमौ म्हणजे पृथ्वीवर, असपत्नम म्हणजे प्रतिस्पर्धी नसलेले, वृद्धम म्हणजे समृद्ध किंवा वैभवशाली, राज्यम म्हणजे राज्य, सुराणाम म्हणजे देवांचे, अपि म्हणजे सुद्धा, च म्हणजे आणि, आधिपत्यम म्हणजे स्वामित्व. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, कारण पृथ्वीचे शत्रुविरहित व धनधान्य समृद्ध राज्य मिळाले किंवा देवांचे स्वामित्व जरी मिळाले तरी माझ्या इंद्रियांना शोषून टाकणारा शोक जो दूर करू शकेल असा उपाय मला दिसत नाही. आता हा श्लोक आपण थोडा समजून घेऊयात. धर्मतत्व आणि नीतिनियमांच्या ज्ञानावर आधारित अर्जुनाने युद्ध न करण्यासाठी अनेक युक्तिवाद केले होते, परंतु भगवंतांच्या सहाय्याशिवाय तो आपली वास्तविक समस्या सोडवू शकला नाही, कारण भगवंतच त्याचे आध्यात्मिक गुरु होते. जीवनातील समस्या सोडविण्यासाठी पुस्तकी ज्ञान, सत्ता, विद्वत्ता, उच्चपद इत्यादी सर्व व्यर्थ आहे. केवळ भगवंतांसारख्या आध्यात्मिक गुरुच या बाबतीत सहाय्य करू शकतो.
अर्जुन म्हणतो की पृथ्वीचे शत्रुरहित व धनधान्य समृद्ध राज्य मिळाले किंवा देवांचे स्वामित्व जरी मिळाले तरी माझ्या इंद्रियांना शुष्क पाडणाऱ्या शोकाला दूर करू शकेल असा उपाय मला दिसत नाही. अर्जुनाने स्वबळावर स्वपराक्रमाने इंद्रांच्या राज्यात प्रवेश केला होता, तेव्हा स्वतः इंद्रदेवाने स्वतःचे आसन त्याला दिले होते. म्हणून राज्यम सुराणामपी म्हणजेच देवतांचे राज्य जरी मिळाले तरी ते माझा शोक दूर करणार नाहीत असे अर्जुन म्हणतो. आपल्याला बरेचदा वाटते की आर्थिक समृद्धी असेल तर आपण कुठल्याही समस्येवर मात करू शकतो, परंतु जन्म, जरा, व्याधी आणि मृत्यू या भौतिक अस्तित्वाच्या समस्यांचे निराकरण धनसंचयाने होत नाही. जगामध्ये अनेक राष्ट्रे सुखसोयींनी समृद्ध तसेच आर्थिकदृष्ट्या विकसित आहेत, परंतु तरीही भौतिक जीवनातील समस्या त्या ठिकाणी आहेत. विविध मार्गांनी ते शांतीप्राप्तीचा प्रयत्न करत राहतात. आर्थिक विकास आणि भौतिक सुखसोयींमुळे कुणाचेही दुःख दूर होऊ शकत नाही हे अर्जुनाने जाणले. म्हणूनच तो म्हणतो, प्रतिस्पर्धी नसलेले राज्य किंवा देवतांसारखे वैभवशाली राज्यही माझा शोक दूर करणार नाही. आणि म्हणून त्याने भगवंतांचा आश्रय घेतला, कारण शांती व समाधान प्राप्तीचा तोच योग्य मार्ग आहे. आर्थिक प्रगती किंवा जगावरील सार्वभौमत्व याचा भौतिक प्रलयामुळे क्षणार्धात विनाश होतो हे आपण नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या दुर्घटनांमधून पाहतोच आहोत. जेव्हा पूर्ण पुण्यकर्माच्या फलांचा अंत होतो तेव्हा मनुष्याचे आनंदाच्या अत्युच्च शिखरावरून जीवनातील अत्यंत खालच्या पायरीवर पतन होते. जगातील अनेक मोठमोठ्या राज्यकर्त्यांचे देखील असेच अधपतन झाले आहे. अर्जुनाने ज्याप्रमाणे श्रीकृष्णांना आपल्या समस्यांचे निराकरण करण्यास सांगितले, त्याचप्रमाणे आपल्याला आपला शोक आवरायचा असेल तर अर्जुनाप्रमाणे आपणही श्रीकृष्णांचा आश्रय घेतला पाहिजे. थोडक्यात या श्लोकाचा सार सांगायचं म्हटलं तर अर्जुन म्हणतो, माझं दुःख बाह्य गोष्टींनी दूर होणार नाही. हा संदेश आपल्यासाठीही अत्यंत मौल्यवान आहे, कारण आयुष्यात आपणही कधीकधी अशा दुःखांमध्ये अडकतो जे नाते, पैसा, सत्ता किंवा फक्त यशाने दूर होऊ शकत नाही. अशा वेळी आध्यात्मिक मार्गदर्शनाची तसेच आत्मज्ञानाची गरज असते, म्हणून आपण भगवंतांना शरण गेले पाहिजे. समापन प्रार्थना.
योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.